पांडुभैया,
बोला बोला.
पैसे आले का पैसे?
नाही ना आले.
कशाचेच नाही आले का?
कशाचेच नाही आले.
म्हणजे सोयाबीनचे, कापसाचे, कशाचे असे काही आले नाही का?
नाही नाही नाही, कशाचेच नाही आले. ते हे केलंय पा, काय ते केवायसी साठी गेलतो पा तीर्थपुरीला.
म्हणजे क हं. हा.
आपण काय झालंय, तिथं गेलो तो तिथं असा गर्दा झालाय पा.
हा.
ते लाडकी बहीण काहीतरी योजना सुरू केली शासनाने, आणि त्या सीएससी सेंटर वाल्याकडे गेलो तो असा गर्दा आहे पा की ते आमचा नंबर यायचा पार दिवस मावळला, पण तरी पण नंबरच नाही आला.
हो. बरं, मग मग
तर अशी अडचण आली, दोन दिवस चकरा मारल्या पा.
मग दुसऱ्या दिवशी बी गेलते का?
हो, दुसऱ्या दिवशी पण गेलतो ना.
बरं, मग पुन्हा?
मग आता काय झालंय, शेतीतले काम चालू आहेत, म्हणलं आता रोज त्याच्यात त्या दोन हजाराकडे बघावं किंवा ते काय सोयाबीनचे पाच हजार हेक्टरी काहीतरी देतो म्हणते, घोषणा केलेली.
हा. हा.
हा, ते देतो म्हणते, तर मग आता म्हणलं त्याच्याकडे बघा, तर शेतीत फवारणी आली सोयाबीनची, सरकीची, आणि ह्या कामामुळे मग त्या कामामुळे हे काम बुडायला लागलं शेतीचं.
हो. अच्छा, पण ते आयते येऊ लागले ना ते पैसे.
म्हणजे
काय त्याला हात मळीन नाही, पाय मळीन नाही.
अहो अहो साहेब, आहे त्याचा विषय नाही, पण त्याच्यापेक्षा नुकसान इकडे जास्त व्हायला लागलं ना.
हां.
आम्हाला शेतकऱ्याला हा- हातपाय मळण्याचे नको, हातपाय मळेल फक्त त्याला दाम पाहिजे.
अच्छा, म्हणजे मळालेले हातपायचे पैसे द्यायला पाहिजे, हातपाय मळीन नाही.
हा मळाल, हा आम्हाला हातपाय मळलेले पैसे, कष्टाचे पैसे पाहिजेत ना.
हं, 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 हं.
हा,
मग तुम्हाला मग आता कि हे दोन हजार रुपये येत होते का? का दीड किती?
दोन हजार रुपये, दोन हजार रुपये ते याचे येत होते पहा, शेतकरी सन्मान निधीचे येत होते.
हां, हां.
आणि हे जे काय नमो कार्ड आहे ना पुन्हा आपल्या महाराष्ट्र शासनाने पहा, त्याचे काय ते येईनात पहा, बंद झाले त्याच्यावाले.
हो.
काय कसं काय झालंय काय कोण ते म्हणजे तुमचं काय ते
मग कोणी बी एक एक एकच जण सन्मान देते ना तुम्हाला, दोन दोन्हीचा सन्मान तुम्हाला पचन का?
आता देत असेल तर काय झालंय नाही पाचाला.
हं, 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 हं.
हा, आता शासनाने दिलेत ना, आता काय व्हायला पा साहेब, हे काही शेतकऱ्याला येतात आणि काही शेतकऱ्याला येत नाहीत.
हं. हं.
आता समजा काही शेतकरी हुशार असते, फिरते असते, केवायसी वेळोवेळी करणं अशा गोष्टी समजा वेळच्या वेळेला त्याची पूर्तता केली तर त्याला जमा होते.
हां. हं.
पण असे अडाणी शेतकरी भरपूर आहेत ना हो, की त्यांना केवायसी काय असते, काही काहीचे ते आधार सीडिंगला गेले तर ते अंगठे धरले जात नाहीत.
हां, हां, हां. अंगठे कशामुळे धरीत नाहीत बरं?
हा, आणि आता आधार काढलं का काढलेले समजा आपले झाले दहा बारा वर्षापूर्वीचे, त्यावेळेस आणि त्यात मग आता अपडेट झाले नाही.
काय होतं? हो.
आता मग आमचे शेतात काम करू करू त्या अंगठ्याच्या रेषा हे ते घासलेत ना समजा आमच्या हाताच्या ते जे रेषा जे असतात त्याला, मग ते आता धरीत नाहीत.
तुमचे अंगठे घासले. हां, बरोबर आहे. पण त्या अंगठ्याचा कमा त्या अंगठ्याच्या रेषेचा आणि कपाळाच्या रेषेचा काय संबंध आहे?
मग
म्हणजे तुमच्या जी नशिबात आहे ती बी घेऊन टाकायला म्हणल्यावर मग.
आता मग ते शासनाला कळायला पाहिजे ना हो.
हं, हं.
बरोबर आहे का? याच्यात शासन का आणि काय व्हायला, याच्यात विषमता खूप यायला लागली.
हो, बरोबर आहे.
ज्यांना आलेत ते खुश व्हायला लागले, बरोबर आहे का?
हं. हो, हो.
आणि ज्यांना नाही आले ते तसेच राहायला लागले ना. आता तुम्हाला एक साधं उदाहरण देतो मी, एक जणाच्या आमच्या गावातलाच समजा प्रश्न येतो, त्यांचं नाव आहे प्रभाकर पाराजी उडान.
हं. हं. हं.
आणि त्यांना समजा लहानपणीपासून त्यांचे आई वडील बंधू प्रभू प्रभू म्हणून बोलत होते, बरोबर आहे.
हो. हो.
मग आता त्यांचे वडील वारले, वडिलाची जमीन त्यांच्या नावावर करायची तीन मुलाच्या.
हं.
मग त्याच्यात त्यांनी तलाट्याकडे दिलं आपलं वाटणीपत्र करायला.
हं.
मग हे बोलत काय होते, प्रभू म्हणून.
बरोबर.
मग ते सातबाऱ्याला तलाट्याला येऊन लिहून दिलं प्रभू पाराजी उडान.
हो. हां, हां.
नंतर आधार कार्ड आलं, आधार कार्डावर तुमचं वोटरचा आयडी घेतला त्यावेळेस, त्याच्यावर प्रभाकर पाराजी.
हां. हां. हो.
मग आधार कार्ड निघलं प्रभाकर पाराजीच्या नावाने, बँक खातं खुललं प्रभाकर पाराजीच्या नावाने, पण सातबाऱ्याचं नाव प्रभू पाराजी आलं ना.
हो. हो. हो, बरोबर आहे. हां.
बा त्या आणि ते जुळायसाठी जवळजवळ पंधरा दिवस त्या माणसाचे गेले.
प्रभू आणि पाराजी एकच आहे सांगण्या सांगण्यात.
प्रभू आणि प्रभाकर एकच हे सांगण्यामध्ये, हा
सॉरी हो, सॉरी प्रभू सॉरी प्रभू आणि प्रभाकर. पाराजी वडिलाचं नाव समजा.
एकच हे पाराजी वडिलाचं नाव हे सांगण्यात ते जे हे हाई एकच माणूस हे सिद्ध करण्यात पंधरा दिवस गेले.
हां. हां. झाला का पंधरा दिवसात सिद्ध?
बरं केलंय, पण अजून ते आता टाकलंय तिथं, त्याला तहसीलला नेऊन दिलंय. ते म्हणजे आमच्या काय हातात नाही आता, ते कुणाकडे गेलंय, त्या कृषी याला समजा तलाट्याकडे गेलो तर ते म्हणतो कृषी याच्याकडे जा, कृषी खात्यात जा.
हां.
तिथं गेलो की ते कृषी सहाय्यक कोण कृषी अधिकारी काय समजा मेळाला टाळच नाही राहिला, ते त्याच्याकडे जबाबदाऱ्या झटका लागले, माझ्याकडे नाही हे तुम्हाला यांच्याकडे जावं लागेल, त्याच्याकडे जावं लागेल, आणि याच्यात वेळ चालला ना जास्त.
हं. हो, हो, हो. हो, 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 हो.
दिसतात ते दोनच हजार रुपये, आपण ते वेळ जास्त चालला, खर्च व्हायला.
हो. हां, पण मग ते दोन हजार रुपये यायला मग आता तिकीट बी ज्याला तिकीट नाही तर अशाला पाठवायचं ना.
हा समजा ते फुकट काढलंय म्हणून ना.
हां, हां.
हा हा बरोबर. मग त्या पासष्ट वर्षाच्या पुढच्याला कळन का काय करावं, कोण्या अधिकाऱ्याकडे जावं आता?
पण त्याला आहेत का पासष्ट वर्षाच्या पुढच्याला आहेत का पैसे?
काय कायला नाहीत ना अजून त्याला.
कारण महिलाला तर नाही तर नाही महिलाला बिचाऱ्याला पाठीलं असतं, इळभर जाऊन बसले असते तरी जमलं असतं, पण त्यांना नाही बी वाटतं प याच्याकडून.
हा त्याला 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 बी पैसे नाहीत ते.
अ, ह्या ऑनलाईन अ, प्रश्न कमी झालेत का वाढलेत?
हा वाढलेत सर प्रश्न खूप वाढले. म्हणजे काय आहे माहितीये का, योजना तुम्ही ह्या खेड्यापाड्यातली लोकांसाठी करायला लागली, बरोबर आहे, आणि तितका सुशिक्षितपणा अजून ग्रामीण भागात नाही,
हो, हो. हं, बरोबर. हां, साक्षर म्हणजे अ, काय संगणक साक्षर लोकं नाहीत अजून.
बरोबर आहे ना. हा हा संगणक साक्षर लोक नाहीत, असे आहेत समजा वाचन असेल त्यांना, वजाबाकी बेरीज ह्या गोष्टी येत असतात, पण जे समजा संगणकीय ज्ञान आहे हे ज्ञान अजून खेड्यापाड्यापर्यंत बहुतांशी पोहोचलेलं नाही.
हां, हां, हां. हो. हो, हो. बरोबर. हो, हो.
त्याच्यामुळं सत्तर टक्के समाज त्याच्यापासून असा वंचित राहिला, शेतकरी वर्ग असन किंवा मजूर वर्ग असन, सत्तर टक्के त्याच्यापासून वंचित राहिला.
हं, हं. हं. हं.
आणि जे तीस टक्के लोक आहेत हे त्यामध्ये मग त्यांना भेटतं, रोजचे हिंडणारे असते, फिरणारे असते, तर ते आपली वा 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 करीत चालते.
हं.
पुन्हा आता ही लाडकी बहीण आली त्यामध्ये तेच आहे,
हां, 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 हां. हां, कारण बरेच जण कारण काय व्हायला लागलंय, की शेतकरी सन्मानचे ते काही पैसेच येईनात असं लईच जण म्हणायला लागले तर तर मग मला वाटलं का पैसे तिकडे इकडे वळीले म्हणून संपले म्हणून नाहीत का काय म्हणलं.
त्याच्यात त्याच्यात लय जण म्हणजे हा नाही, पण बऱ्याच जणांचे समजा रोखलेत बरं का पैसे.
हां, हो रोखलेत ना.
आता कशा काय बजेट आहे का नाही शासनाकडे काय काय माहितच नाही का, नुसत्या घोषणाच करून मोकळं होतंय शासन.
हां, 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 हां.
हा, म्हणजे जे महिलाचे काही सोडलेत काही प्रमाणात सांगत आहेत आता काय आता महिलाचे जमा झालेत का नाही त्यालाच माहित, पण म्हणतात महिलाचं ते सोडलंय म्हणतात काहीतरी लाडकी बहीण, मग त्याच्यामुळे हे हे रोखीले का?
हं. हो. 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 तुमच्या तुमच्या घरात आहेत का काही लाडक्या बहिणी?
हो आहेत आहेत, आलेत आलेत दोघा जणाला आलेत. पण ते दो हा एकी जणी जे आमचे काय ते म्हणले तुमचे आधार सीडिंग नाही काय नाही.
बरं. हां.
हा, तर त्याला ते नाही पडले ते.
हां, हां. पण एक जणीला आले समजा.
हा हा एक जणीला आले.
बरं, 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 बरं.
त्याच्यासाठी बँकेत गेलो तर तुम्हाला सांगतो आमची तीर्थपुरीच्या बँकेमध्ये थांबायला जागा नाही.
हो, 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 हो.
कामाचे दिवस चालू आणि मग इकडे येऊन बसायचं, सोडून दिलं ते.
हो.
तसं म्हणलं जेव्हा होईन तेव्हा होईन ते आता.
हां, ते पैसे काढायसाठी.
नाही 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 ते आधार सीडिंग करायसाठी.
हां. अच्छा, आधार स लिंक करण्यासाठी का?
हा, आधार लिंक करण्यासाठी, म्हणजे म्हणजे ऑनलाईनच काम आलं पुन्हा ते.
अच्छा, अच्छा, अच्छा. बरोबर. हां, ते बी. हो, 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 हो. ते पण ऑनलाईनच आलं.
हम्म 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 हम्म.
हो, हो, हो. अन् शक्यतो महिलाचे अंगठे लवकर जुळत नाहीत ना, बसत नाहीत ना?
हो. हा आता ते खुरपं हातात धरू धरू पूर्ण घासले असतात ना ते.
हो, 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 हो.
हा, शेतकरी काय करणार आहे पुन्हा?
हो, काय करणार आहे? हो, दुसरं काय करणार आहे?
हा बरोबर हो.
हो, हो. बरं मग वि आता हे विमा-बिमा बी ऑनलाईनच असतंय, मग त्याचा काही प्रॉब्लेम?
आता विमा विम्याच्या बाबतीत असं आहे, पहा विमा भरताना ऑनलाईन भरतो आपण.
हो.
बा आता शासनाचं पहा विमा कंपनीचं भरून घेतात बरं का विमा. समजा मी सोयाबीनचा विमा भरलाय, हा, आणि भरून घ्यायला पैसे त्याच्या खात्यावर वर्ग होते कंपनीच्या, पण त्याच्यानंतर काय म्हणते तुम्ही ते ई पीक पाहणी काढली पहा त्यांनी काहीतरी, बरोबर, ई पीक पाहणी करा, स्वतःच करा.
हो. हो, हो. बरं. हो. हां, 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 हां.
बरं तुम्ही आज खेड्यापाड्यात ई पीक पाहणी करणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाहीये ना.
हां. नाही, नाही ना. हो, हो.
हा, तर शासनाने त्याच्यासाठी त्याचे समजा काही कर्मचारी असतील काही असतील, ठीक आहे, ज्यांना येत आहे त्यांना समजा करू द्या,
हो, हो. हो, बरं शेतकरी तर रोजच पाहतो ना, त्याने येऊन बघायला पाहिजे, आहे का नाही?
ते नाही येऊन बघायचे त्याचे माणसं पाठवून खरंच याच्या शेतात कोणतं पीक आहे काय, आणि ते झाल्याच्या नंतर एक पाहणी ई पीक पाहणीचं पुन्हा ती एक अडचण.
हो, त्याची माणसं हो, हो, हो.
ते झाल्याच्या नंतर तुमचं पीक आता पावसामुळे वाया गेलं, कमी पावसामुळे म्हणा जादा पावसामुळे, पुन्हा ते बहात्तर तासात तक्रार करा.
हां, हां, हो, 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 हो.
तक्रार करायला गेलं तर अडचणी कोणत्या, कंपनी एक तर फोन घेत नाही, ऑनलाईन तक्रारी बरं.
मग नाही पण अ, ज्या टाईमाला नुकसान होतं त्या टाईमाला आपल्याकडे लाईट बी नसती, समजा वादळ वारं आलं, पाऊस आला आणि मग
हा, आता समजा जास्त पाऊस झाल्यामुळेच लाईट बंद होती,
हो, आणि त्या टाईमाला बहात्तर तासात कशी आपली तर जुळीतच नाहीत ना लाईटी इकडच्या.
लाईटच जुटत नाही, म्हणजे अशा भरपूर अडचणी यायला लागल्या त्याच्यामध्ये.
हं, हं. म्हणजे द्यायचंय का नाही हेच नीट कळत नाही समजा.
नाही, हा नाही द्यायचंय का नाही हे तर कळाच नाही, पण खरंच खरोखर त्याची द्यायचीच मानसिकता आहे का नाही हे बी समजा नाही.
हो. हां, म्हणजे नियत आहे का नाही सोप्या भाषेत.
हा, नियत आहे का नाही, सोप्या भाषेत सांगायचं नियत नियत आहे का नाही, का नुसत्या घोषणाच करायच्या, असं मला तरी वाटायला लागलं व्यक्तिगत.
हां, हां, हां. हां. हं, हं, हं. बरं ऑनलाईनवाले जे पोरं गावातल्या किती-किती पोरायला ऑनलाईनचा रोजगार मिळाला?
ऑनलाईनचा रोजगार कोणते सीएससी सेंटरवाले घेतात आपले दहा पाच रुपये, रोजगार थोडाच मिळतो त्यांना तो.
हां. आणि गावातले पोरं काही आहेत का त्याच्यात?
नाही ना, गावातले कशाचे पोर आहेत कोण, कोणीच नाही.
बरं, नाही का म्हणजे हे समजा ऑनलाईन केल्यामुळे काही शंभर पन्नास रुपये जातील त्यांना असं.
नाही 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 तसे घेणारे कोणी नाही तर.
बरं.
बरं.
आणि ते करता बी येत नाही अजून, त्याचं ते समजा ज्ञानच पाहिजे ना, ऑनलाईन कसं करायचं काय.
हां, त्याचं बी ज्ञान पाहिजे. हो, हो, हो.
हो, तरच करतील ना ते.
हो. मग मग हे ई सेवा केंद्रावाले?
हम्म. ई सेवा केंद्रावाले करते पण आता त्यांच्या मागात समजा एखाद्या गावात एकच ई सेवा केंद्रावाला असला, इतके मध्ये शेतकरी वर्ग असतात, कसं त्याला ते बहात्तर तासात तक्रार ऑनलाईन करणं होईल इतक्या लोकांची?
हां. हो, हो. नाही करता येणार. हो, नाही करता येणार. हो.
आज जसे समजा विम्याला मुदत राहते, एक जुलै पासून एकतीस जुलै पर्यंत तुम्ही विमा भरा, तशी याला मुदत नाही, याला बहात्तर तासातच करायचंय ना.
हो. हो, हां. हो, हो, हो. हां, म्हणजे भ भरून घेताना किती बी.
आणि बहात्तर तास हा पैसे तुम्ही भरून घेताना किती बिन तुम्हाला द्यायचं आलं, त्याच्यासाठी जी पूर्तता करायची त्यासाठी फक्त बहात्तर तास.
हां, हां, हां. हो, त्यासाठी काही हां, म्हणजे अडचणी सगळ्या.
हा, अडचणीचाच विषय. बहात्तर तासात जर सऱ्याच जर करायचं म्हणलं, आता त्या भागात पाऊस सारखाच पडतो ना सऱ्याच चार पाच गावात तरी.
हं. हो, पडतोच ना. हो आणि नुकसान ज्यावेळेस होतं अ, कारण हे असं वादळी वारं हे ते असं जे नुकसान होतं त्यावेळेस कंप्लीटली अ, म्हणजे लाईट हे ती बंदच असती ना.
हा, तेव्हा सर्वातच होत, बंदच असते.
नेटवर्क बंद असतंय.
आणि त्याही पेक्षा शासनाकडं मला काय म्हणत सर, शासनाकडे त्याचं हे असतं ना, रेकॉर्ड असतो किती मिलीमीटर पाऊस पडला काय.
हो, रेकॉर्ड हो, कोणत्या मंडळात किती पाऊस पडला, किती काय, काय झालं, काय नुकसान झालं.
हा, मंडळावाईच त्याच्याकडे रेकॉर्ड असतो, मग त्याच्यानुसार कंपनीला द्यायला काय अडचण आहे?
हो.
म्हणजे काय करायचं, एका तोंडाने घोषणा भरपूर करायच्या, पैसा जमा करून घ्यायचा कंपनीचं काम, आणि ज्या वेळेस द्यायचं त्यावेळेस एवढे बी अडचणी आणायचे, त्याच्यात एवढे बी प्रॉब्लेम करायचे की त्याची पूर्तता सामान्य शेतकऱ्याला करताच नाही आली पाहिजे.
हो, हो. हो. हां, हां, हां. हां, हां. हं, हं, हं. मागं आपलं हो, हो, हो.
आणि कंपनीचा फायदा फायदा फायदा
मा मागं आपला एक असा शेतकरी म्हणला होता, की हे जुगारासारखंच आहे म्हणला, सगळ्या घरावरती लावायला लावतेत आणि चौकडे असे गोळा करतेत आणि एखादं घर सोडतेत म्हणला ते सोडलं तर.
हा, बस एखादं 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 घर सोडते ते.
हो, हो, हो.
हा, असा प्रकार चाललाय बा.
हं, हं, हं. तर मग आता तुम्ही एकूण ह्या ज्या सगळ्या चाललेल्या योजना आहेत, याच्यावर तुम्ही समाधानी आहेत का असमाधानी आहेत?
हम्म. असमाधानीत आम्ही ह्या योजनेवर.
बरं. तुमचा काय कुठल्या राजकीय पक्षाशी संबंध नाही ना?
हो, राजकीय पक्षाशी थोडाफार असतो, पण असं म्हणजे काय लय हे नाही असा.
म्हणजे त्याच्यावर घर नाही ना तुमचं? घर तर नाही ना तुमचं राजकीय पक्षावर?
नाही नाही नाही, त्याच्यावर अवलंबून नाही घर आमचं.
हां, विचार असतील एखाद्या पक्षाशी जोडलेले.
असं हा विचार असते, पक्षाचे विचार जोडलेले आहेत, पण असं घर अवलंबून नाही त्याच्यात.
हां, हां. हो, म्हणजे नाही तर एखाद्याचा समजा रोज झेंडा घेऊन पळतो म्हणून मग घर धकत आहे असं तर नाही समजा.
नाही नाही, तसला प्रकार नाही.
तसला नाही प्रकार. पण समजा तुम्ही असमाधानी आहे तर ह्या सगळ्या ह्याच्यावर.
हा, असमाधानी आहेत. हो हो हो.
बरं, बरं. अ, तुमच्या शेतातलं जे सोयाबीन आहे, अ, ह्याला सध्या काय भाव आहे?
त्याला आता सध्या मार्केटला काय अडोतीसशे रुपये का काय म्हणतात पा क्विंटल, अजून तर आलं नाही.
बरं.
आणि तुम्हाला माझ्याकडे तीन एकर मूग होता पा सर.
बरं, बरं. हां.
ज्या वेळेस ज्या हिरव्या शेंगा होत्या का मुगाला, त्यावेळेस मार्केटमध्ये मी सहज भाव विचारला तीर्थपुरीच्या जाऊन, दहा हजार रुपये भाव होता, हिरव्या होत्या तेव्हा.
हो. हां.
आणि ज्या वेळेस मी मूग तयार केले पंधरा वीस दिवसांनी आणि मार्केटला घेऊन गेलो, सहा हजार दोनशे रुपये भाव लागला.
हां, हां. हां, हां. बरं, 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 बरं. म्हणजे
त्या बी व्यापाऱ्याने याला बुरा चालाय, इतके टक्के मावचर लागलंय, असं केलंय, इतकं बोलून बोलून म्हणजे माझ्या मालाच्या क्वालिटीला कमी लेखून भाव कमी केला त्याचा.
हं, हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
आणि ज्यावेळेस त्या हिरव्या शेंगा होत्या त्यावेळेस माणूस मग समजा आता दहा हजार भाव जपा, याला फवारणी करा, एखादी हे करा, अशा गोष्टी करतात ना.
हो.
म्हणजे माल शेतात आहे तोपर्यंत भाव रेट वाढलेले दिसतील.
वाढलेले ठेवायचे. हां, हां.
आणि ज्यावेळेस शेतकऱ्याकडे येईन, मार्केटमध्ये विकायला येईन, त्यावेळेस कमी होतील.
हं, हं, हं.
याच्यावर बी काहीतरी शासनाचं बंधन पाहिजेत ना.
बरं, म्हणजे तुम्हाला कुठल्याही योजनेचे पैसे तुमच्या जवळ सध्या आलेले नाहीत.
नाही, सध्या नाही आलेली.
बरं, बरं, बरं. पण पैसे येतील तुम्हाला.
भविष्य हा वाट नाही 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 वाट बघतो, आले तर तुम्हाला नक्की देऊ, अर्धे तरी देऊ तिथले.
मला वाटलं आले असले तर काही उसनवारी मागावं तुम्हाला म्हणून म्हणलं होतं.
<laughs> हा?
<laughs> नक्की, नक्की, नक्की. हं.
हो.
आणि पांडुभैया, मी राजकुमार तांगडे Agrowonच्या पॉडकास्टसाठी तुम्हाला शिराळ गप्पाच्या माध्यमातून फोन केला होता.
हा. हा. असं आहे का?
हो, हो.
हो, बरोबर बरोबर.
<laughs> पण तुम्ही छान आहेत, म्हणजे तसे तुम्ही संगणक साक्षर नसताल असं काही वाटत नाही.
हा
पण आता एवढं तर म्हणजे पण सगळेच काही साक्षर नसते तर संगणक.
हा हा हा. नाही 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 नाही.
हां, तर शेतकरी पहिला संगणक साक्षर पण करणं गरजेची गोष्ट आहे. जर हे सगळं असेल तर.
हो, बरोबर आहे, बरोबर.
हं.
हम्म.
हां.
त्याच्यासाठी काहीतरी शासनाने राबवायला पाहिजे.
हो, राबवायला पाहिजे. बरोबर आहे. हो, हो, हो.
हम्म, बरोबर.
हं. आणि भेटूया.
चा- हो, चालतं.
चला, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. पुन्हा तुमचं म्हणजे ऑनलाईन काय केवायसी काय काय म्हणते त्याला, ते सगळं होत जावं.
<laughs> बर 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 बर.
<laughs> ही सरकारचरणी आणि त्या नेटवर्क देणाऱ्या कंपन्याच्या चरणी प्रार्थना.
प्रार्थना. ओके ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.